नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आलो आहे बारामती तालुक्यातील मुढाळे येथील मैदानावरती. मित्रांनो, या ठिकाणी ओपनचं भव्य दिव्य असं मैदान भरले आणि या मैदानामध्ये कोणकोणती बैलं आलेली आहेत पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. दादा, याचं नाव काय?
त्याचं नाव रायफल एकावन्न एकावन्न.
रायफल एक्कावन्न एक्कावन्न. आणि कुठला आहे हा?
हा वैजापूर.
वैजापूरचा रायफल एक्कावन्न एक्कावन्नसुद्धा मैदानामध्ये आला आहे. चला तर मित्रांनो, बघूया कोण कोण आलं आहे मुढाळे येथील मैदानामध्ये. आपल्याला भेटलेले आहेत प्रसिद्ध बैलगाडी मालक रमेश आप्पा भाडळे. दादा नमस्ते, आज कुणाला घेऊन आलाय?
आज चंद्र.
मित्रांनो, चंदर पण आलेला आहे, पाहू शकता तुम्ही. बावीस तेवीस चंदर आहे. अं, दादा बावीस तेवीस काय?
बावीस तेवीस आमच्या गाड्यांचा नंबर आहे.
बरं, म्हणून बावीस तेवीस. आणि पिस्टनचं किती आपला?
बावीस अकरा.
बावीस अकरा, बरं बरं. आणि आज अं, कुणाबरोबर आहे चंदर?
चंद्र आज ह्याच्याबरोबर आहे, आपल्या कबालीवर.
कबाली फोर बाय फोर मुरुमचा. बरं, चला आप्पा, शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्ते, आपलं नाव काय?
कृष्णासागर नाळे.
बरं बरं. आणि आज कुणाला घेऊन आलाय?
भारतला घेऊन.
मित्रांनो, भारत आलाय. करावागच ना?
करावा
करावागजकरांचा भारत पण आलाय. आज कोणाबरोबर पायरा आहे?
शिरसुबळचा नाता.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, पंढरपूरकरांचा पबजी पण आलाय बघा मैदानामध्ये. नाव काय बैल मालकांचं?
करवे विकास करवे मग.
बरं बरं. आणि एवढ्या लांब आलाय दादा पंढरपूरवरून?
आणि सांभाळा आहे माळेगावमध्ये.
माळेगावमध्ये सांभाळायला आहे. बरं, चला शुभेच्छा. मित्रांनो, कुरकुमकरांचा लाडक्या पण आलाय. दादा, तुमचं नाव?
विशाला गावडे करावं.
अं, अजून कोणती बैल आणलीत?
नाही, एवढे दोन एकच आणलं.
एकच. लाडक्याचा पायरा कोणाबरोबर आहे आज?
वजिरे.
कुठला?
ह्याचा बोरचा.
बोरचा वजीर आहे. बरं, चला शुभेच्छा. मित्रांनो, संदीपभाई माळी यांचा हरण्यासुद्धा मैदानामध्ये आलाय. मित्रांनो, आपल्याला भेटलेले आहेत प्रसिद्ध बैलगाडी मालक संदीप काका हरपळे. दादा नमस्ते, आज कोणाला घेऊन आलाय?
नमस्ते नमस्ते. बावरे आणि वजिरे.
मित्रांनो, बावरे आणि वजीर आहे. कितव्या गटात काय अंदाज पाळणार जर तर?
सातव्या गटात आहे, एक अं, चौदाव्या आपलं विसाव्या गटात आहे, एक तिसऱ्या गटात.
मग ठरव ना काय कधी पळायचं.
कधी पळू ते.
बरं, चला शुभेच्छा काका तुम्हाला.
धन्यवाद.
दादा नमस्ते, अं, आज कोणाकोणा घेऊन आलाय?
नमस्ते. गुरु आणि लकी आणलाय आज.
मित्रांनो, गुरु आणि लकी पण आलेला आहे. आणि कसे पैरे आहेत आज?
पायरा गुरुला सुंदर आहे वीरचा, लकीला एक रुद्रा म्हणून बैल आहे सकाळ.
सुंदर. बरं, हां. अं, रुद्रा म्हणून बैल आहे. आणि अं, गुरुला कोण आहे?
सुंदर वीरचा.
सुंदर. बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, सुंदर आणि पलीकडच्या पिस्तूल.
पिस्तूल.
गाव कुठलं तुमचं दोघांचं?
नांदेगाव.
मुळ मुळशीवून आलाय. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. बरं, ये वन ओके. मित्रांनो, जलवा आहे आणि पलीकडचा
ए कुठला?
सर्जा. दादा, जलवा कुठला आहे?
जलवा कोराळाचा आहे.
बरं, तुमचं नाव काय?
राजेंद्र खुमने.
बरं बरं
आणि ह्यांचं आडनाव राहुल खुमने मालकाचं.
बरं बरं, हां, शुभेच्छा तुम्हाला. अं, मित्रा, नाव काय तुझं?
सुरेश भाऊसाहेब जगताप.
कुठलं गाव?
बागाडान, तालुका गंगापूर, जिल्हा संभाजीनगर.
तालुका, जिल्हा? छत्रपती संभाजीनगर.
हा हो.
इकडे एवढं लांब आला आहे. आणि ह्याचं नाव काय?
पिस्तूल छप्पन छप्पन.
पिस्तूल छप्पन छप्पन. कुणाबरोबर पळणार आहे आज?
हा, ओम बरोबर वळणार.
ओम बरोबर. तो ओम ओम आहे का?
हा.
बरं, चला. नो, ओम पण आलाय. दादा, ओम बरोबर कोण आहे आज?
उमर पिस्तूल ना आज.
पिस्तूल आहे. कितव्या गटात काय अंदाज?
अंदाजा गट आज माहित नाही झाला.
बरं, बरं बरं, चला शुभेच्छा.
झालं.
दादा नमस्ते, नाव काय आपलं?
नमस्ते. दीपक पवार राजुरी.
बरं, आणि आज कोणा कोणाला घेऊन आलाय?
आचर म्हणून राजा.
मित्रांनो, चेअरमन आणि राजा आलाय. राजुरीचं ना गाव?
हा हा राजुरीचा.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्र, नाव काय तुझं?
साहिल राजोडे.
कुठलं गाव?
कोडी.
कोडीत. आणि आज कोणाला घेऊन आलाय?
शंकरन सरजा.
मित्रांनो, कोडीतकरांचा शंकर आणि सर्जा आलाय. चला दादा, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, जीवन खलाटे लाटे यांचा बॉम्ब पण आलाय. मित्रांनो, साखरवाडीकरांचा बिल्ला पण आला. दादा नमस्ते, नाव काय आपलं?
नमस्ते. सोनू बसले.
बरं, आणि आज बिल्ला बरोबर कोण आहे?
घरचीच गाडी.
त्या पलीकडचं नाव काय?
पिंटे.
पिंट्या. पिंट्या आणि बिल्ला पण आले. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, साखरवाडीकरांचा हा पिंट्या आहे बघा. दादा नमस्ते, काय मुक्कामाला झाला होता की ते?
हो.
बरं बरं. दादा, प्रेक्षकांना पुन्हा एकदा नाव सांगा की.
संभाजी गीते शिर्डी.
शिर्डी. बरं, आणि आज रामा बैल, रामा आलाय मित्रांनो.
हो, राम रामाबाई.
रामाबरोबर कोण पळणार आहे आज?
मल्हार.
मल्हार कोणता?
सासवडचा.
सासवडचा मल्हार पळणार आहे.
हो हो, धन्यवाद.
बरं, चला शुभेच्छा दादा तुम्हाला. मित्रांनो, शिंगणापूरचा शंकर पण आलाय बघा. दादा नमस्ते, आपलं नाव काय?
बाळासाहेब गोडके.
बरं, आणि आज कोणा कोणाला घेऊन आलाय?
हे प्रधान आणि सुंदर.
मित्रांनो, प्रधान आणि सुंदर पण आलाय. आणि आज पैरे कसे आहेत?
घरचीच गाडी.
घरचीच गाडी. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
हो हो, धन्यवाद.
हा सांबा आणि पलीकडचा
ह्यो संभा आणि ह्यो राहुल्या.
रावले. बरं, कुठलं गाव?
अंधारे.
बरं, आणि पैरा कसा आहे आज?
तर त्याला शिवा टाकलाय, त्याला पुरंदर आहे.
हां, पुरंदर, लोणंदमधला पुरंदर आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, केतकावळीची रायफल पण आली. दादा, तुमचं नाव काय?
जीवन
बरं, आणि गाव कोणतं?
केतकावळे.
केतकावळे. आज कोणाबरोबर पायरा आहे रायफलचा?
दहीवडीकरांचा पवन.
पवन बरोबर आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, रुद्रा पण आला आणि ह्याचं पलीकडच्या शिवा. गाव कुठलं रुद्र आणि शिव? निंबूत. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. वेल्ला राजगड पुणेचा शंभू पण आलाय. दादा, आज पायरा कोणाबरोबर आहे, कसं काय?
आज जॉन्ट्यावर.
जॉन्ट्या बरोबर. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्ते, आज कोणाला घेऊन आलाय?
नमस्ते. पोपटराव.
मित्रांनो, पोपटराव आलाय पंधरेकरांचा. आणि आज पोपटरावचा पायरा कोण आहे?
पोपटरावचा पहिला नाही सांगतोय.
नाही सांगतात. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, ब्लॅक टायगर बाळ आहे बघा अं, खांडतचा. आणि पलीकडचा रायफल आहे खांडतचा. कोणाबरोबर पायरा आज दादा? कसं घरचीच गाडी काय? तुमचं नाव काय?
अभिषेक गडगे खंडच.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
धन्यवाद.
दादा नमस्ते, आपलं नाव?
अनिकेत गौरव.
गाव कुठलं?
कोंडवाडा.
कोंडवाडा. आज कोणाला घेऊन आलाय?
बावऱ्या.
मित्रांनो, बावरे आलाय बघा. आणि आज कोणाबरोबर पायरा दादा?
पैरा नाही माहित अजून.
बरं, चला शुभेच्छा. दादा नमस्ते, आपलं नाव?
नमस्ते. शिवाजी कुंभार.
कुठलं गाव दादा?
पळस मंडळ.
पळस मंडळ. आणि आज कोणाला घेऊन आलाय?
अं, लक्ष्या.
मित्रांनो, पळस मंडळकरांचा लक्ष पण आलाय. आणि पायरा कोणाबरोबर दादा, कसं नियोजन आहे?
पिंटू साखरवाडी.
बरं, साखरवाडीचा पिंटू आहे का?
हां.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
शुभ.
दादा नमस्ते, आपलं नाव?
सागर पिसाळ.
बरं, आणि क- कोणाला घेऊन आलाय आज?
रावण.
मित्रांनो, रावण आलाय. रावणचं गाव कुठलं दादा?
रावणचं भोंडवडा.
फोंडवाडा. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्ते, नाव काय आपलं?
नमस्ते. प्रणव बंडलकर, पाडेगाव.
पाडेगाव. आणि आज कुणा घेऊन आलाय?
निशांत.
मित्रांनो, पाडेगावकरांचा निशाण आलाय. पायरा कोणाबरोबर आहे दादा आज, कसं काय नियोजन?
राजापूरचा बिंदास आहे.
बिंदास आहे राजापूरचा. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. हो, छोटा बाजी पण आला बघा करंजी पुलकरांचा. आणि पलीकडचं नाव काय दादा? चिक्की आहे. बरं, छोटा बाजी कोणाबरोबर आहे दादा पायरा? स्वराज बरोबर आहे. बरं, आणि चिक्क्याचा पायरा?
बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, मोहम्मदवाडीचा सुलतान पण आलाय. मित्रांनो, शिवा पण आलाय. शिवाचं गाव कुठलं?
मोहम्मदवाडी, पुणे.
बरं, आणि कोणाबरोबर पायरा आहे आज शिवाचा?
सुलतान, घरची गाडी.
घरची गाडी. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, शिवा पण आलाय. शिवाचं गाव कुठलं? वाणेवाडी. कोणाबरोबर पायरा आहे आज? बरं, चला, शुभेच्छा. मित्रांनो, हिंद केसरी लखन सुद्धा मैदानामध्ये आलाय आणि शिव पण आलाय बघा. मित्रांनो, शिरवळकरांचा संग्राम पण आलाय. कोणाबरोबर पायरा दादा?
शंकर सोबत.
शंकर बरोबर. मित्रांनो, पिस्तूल पण आलाय कोराळ्याचा आणि किस्मत पण आलाय, एक्केचाळ बेचाळ कोडे. मित्रांनो, नांदगावकरांचा देवा पण आलाय. दादा, प्रेक्षकांना नाव सांगा तुमचं.
शिंगटे, नांदगाव.
बरं बरं, आणि आज कोणाबरोबर पायरा आहे?
आज अं, लक्ष्मणराव कडवळे.
लक्ष. बरं बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्ते.
नमस्कार.
आज कुणाला घेऊन आलाय?
पाहिजा.
बैजा आला मित्रांनो. आणि बैजाचा पायरा कोणाबरोबर आहे दादा आज?
गारडीचा निशान.
गारडीच्या निशाणबरोबर पायरा आहे बघा. मित्रांनो, महाराष्ट्राचा लाडका, पुणे जिल्ह्याच्या अनबान शान मावळ मुळशीकरांचा कोहिनूर नवम हिंद केसरी बकासूर सुद्धा मुढाळ्याच्या मैदानामध्ये दाखल झाला आहे. मित्रांनो, वडकीकरांचा बैजा सुद्धा मुढाळ्याच्या मैदानामध्ये दाखल झालेला आहे. मित्रांनो, प्रसिद्ध बैलगाडी मालक चंद्रकांत मांगडे यांचा सूर्या पण आलाय बघा. कुणाबरोबर पायरा आहे दादा आज?
आज आपले फुरसुंगीचं काय नाव आहे?
ते बरं बरं, त्यांच्याबरोबर आहे. चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, वडूतकरांचा बाजी पण आलाय. पायरा कोणाबरोबर दादा आज?
आज घरचीच गाडी.
घरची. दुसरा बैल कोणता आणलाय?
बनवडीचा सोन्या, सर्जाचा भाऊ.
बनवडीचा सोन्या आहे. बरं बरं, चला, शुभेच्छा.
हिंदकेसरी सर्जाचा भाऊ.
बरं, हिंदकेसरी सर्जाचा भाऊ आहे. बरं बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, बुलढाणा एक्सप्रेस बाब्या सुद्धा बुलढाण्याच्या मैदानात दाखल झालेला आहे, आपण पाहू शकता. केसरी सर्जाचा भाऊ सोन्या पण आलाय बघा मैदानामध्ये. आणि दादा, सोन्याचा पायरा कोणाबरोबर आहे?
सोन्याचा पायरा आज आमचे वडूचे पाहुणे साबळेंचा बाजी.
हां. म्हणजे घरचीच गाडी पाळणार आहे.
निकमांचा बाजी.
बरं बरं, बाजी बरोबर पाळणार आहे मित्रांनो सोन्या. चला, शुभेच्छा दादा तुम्हाला.
धन्यवाद.